माझ्या सर्व बंधू भगिनींचे आपल्या योजना मार्गदर्शन या आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. बंधू भगिनींनो, महाराष्ट्रात अतिशय लोकप्रिय ठरलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत करोडो महिलांनी फॉर्म भरले, लाखो महिलांचे अर्ज पात्र ठरले आणि लाखो महिलांच्या खात्यावरती पैसे सुद्धा आले. सामान्य महिलांसाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अशा प्रकारे त्यांना पैसे मिळत आहेत. मात्र कितीतरी भगिनी पात्र असून त्यांचा अर्ज अप्रुव्हल झाला असून सुद्धा त्यांना अजूनही काही कारणांमुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. अशा भगिनींना चिंता करण्याची अजिबात गरज नाही, मात्र त्यांना काही गोष्टी नक्कीच कराव्या लागतील, तेव्हाच त्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होतील. अशा सर्व भगिनींना खालील गोष्टी करायच्या आहेत आणि त्या म्हणजे त्यांनी आपल्या बँक खाते केवायसी करावे, बँक खात्याशी आधार लिंक करावे, सीडिंग करावे. आधारला जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तो सुद्धा करून घ्यावा. वरील सर्व गोष्टी जर आपण केलात तर नक्कीच तुमचा अप्रुव्हल झालेला लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तेव्हा भगिनींनो, वरील कुठल्या कारणांमुळे आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत याची खात्री करून घ्या आणि जमेल तितक्या लवकर या त्या त्रुटी पूर्ण करून घ्या आणि योजनेचा लाभ घ्या. मुख्यमंत्र्यांनी एका कार्यक्रमात आपल्या भाषणात माहिती दिली आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे दोन हप्ते एकत्रितपणे दिवाळीच्या अगोदर भगिनींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तेव्हा वेळ न घालवता लवकरात लवकर तुमच्या ज्या काही त्रुटी आहेत त्या पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या. आपणास ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आपल्या भगिनींपर्यंत शेअर करा आणि त्याच प्रकारच्या विविध योजनांच्या सत्य माहितीसाठी आपले योजना मार्गदर्शन हे नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.